ॲक्सिडेंटपासून सावध राहणे हे सगळ्यात महत्त्वाचे. भाजणं, हा कॉफी जवळ न जाणे, ओतून घेणे अंगावर, बापरे. हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत. माझ्या मैत्रिणींसाठी आहे. म्हणजे मी आज आमच्या बेबीचं एक वर्षानंतरची व्हिजिट होती डॉक्टरांकडे, रेग्युलर व्हिजिट म्हणू शकतो आपण त्याला. तर त्याच्यानंतर ना बेबी एक वर्षाचा झालेला आहे. तर डॉक्टरांनी मला बऱ्याचशा ॲडवाईज केलेल्या आहेत आणि बऱ्याचशा ग्रोथ अँड डेव्हलपमेंटबद्दल त्यांनी माझ्याकडनं बेबीचं जे आहे ते सगळं विचारणा केली. तर मेन म्हणजे माझे काही क्वेश्चन्स होते, तर त्याबद्दल मी त्यांना विचारलं आणि मग त्याच्यानंतर त्यांनी काय मला ॲडवाईज केलं हे मला आज तुमच्याशी शेअर करायचं आहे. मेन म्हणजे खाण्याबद्दल, बोलण्याबद्दल, ह्या मेन गो दोन गोष्टी होत्या ज्याला मला डॉक्टरांशी कन्सल्ट करायचं होतं बेबीबद्दल, कारण तो आता एक वर्षाचा झालेला आहे. तर म्हटलं की आणि वॉक वगैरे, तर ह्या सगळ्या गोष्टींबद्दल मी आज जेव्हा मी डॉक्टरांना व्हिजिटला गेली तर मला डॉक्टरांनी बऱ्याचशा गोष्टी suggest केलेल्या आहेत. तर बऱ्याच वेळेस असं होतं ना की आपण न्यू पॅरेंट असतो आणि ह्या गोष्टी आपल्याला आपले जे रिलेटिव्ह आहेत, फॅमिली मेंबर्स असतात, बऱ्याच वेळेस असं म्हणतात की अजून तो बोलत नाही किंवा अजून तो चालत नाही, एक वर्षाचा होत आलेला आहे किंवा ह्या गोष्टी खात नाही किंवा ह्याच गोष्टी खातोय. म्हणजे बरंचसं फॅमिली बर्डन पण असतं. तर मेन म्हणजे ना आता सगळ्या गोष्टी बदलत चाललेल्या आहे. मग त्या हिशोबाने आपले जे पिडियाट्रिशियन जे आहेत तर मोस्टली काय करायचं, आपला जो पिडियाट्रिशियन आहे जो बाळाला वर्षापासून बघतोय त्याचा सल्ला घेऊन त्या हिशोबाने जर गेलं तर बेटर राहतं. I understand की आपण आपल्या जे घरचे जे आहेत त्यांचंही ऐकायला पाहिजे, पण बऱ्याच वेळेस असं होतं ना की त्यांच्या ज्या गोष्टी त्यावेळी ज्या गोष्टी होत होत्या तर आत्ता त्या तशाच होतील असं नसतं. तर मला डॉक्टरांनी काय ॲडवाईस केलेलं आहे, एक वर्षाच्या बाळानंतर तुम्हाला काय काय लक्ष द्यायचं आहे आणि मेन म्हणजे <clears throat> कुठल्या कुठल्या गोष्टी बंद करायच्या, कुठल्या गोष्टी चालू करायच्या, हे महत्त्वाचं. बेबीला आता टीथिंग वगैरे झालेलं आहे आणि तो गोष्टी ऑब्झर्व करतो आणि आपण जर म्हटलो की गोष्टी हे आण ते आण ते सगळं करतो. Tata bye bye handshake hi-fi ह्या सगळ्या हे सगळे मुलं करतात, त्याच्यातून सगळेच मुलं जातात. आतापर्यंत ह्या गोष्टी आपण शिकवतोच ॲज अ मदर. बट माझा मेन कन्सर्न होता की बेबी तर छान खूप क्रॉल करतो, त्याचा पॉइंटच नाहीये, पण धरून धरून उभा पण राहतो. पण जेव्हा आपण म्हणतो ना सेल्फ तो चालायला पाहिजे, त्याच्याबद्दल माझा एक कन्सर्न होता. तर मला डॉक्टरांनी असं सांगितलं की अजून दोन किंवा तीन महिने तुम्ही इतकी घाई करू नका, कारण प्रत्येक बेबी हा वेगळा वेगळा असतो. तुम्ही जर असंच म्हणत गेला की अजून हा चालत नाही वगैरे, ते तुम्ही स्वतः उगाच प्रेशर खाली येतात आणि काही गोष्टी फोर्स करायला लागतात, जसं वॉकर वगैरे जसं मी तुम्हाला सांगितलं. तर असं काही करू नका, तो स्वतःहून चालायला लागेल. तर हे एक महत्वाचं होतं जे की मला डॉक्टरांशी विचारायचं होतं. दुसरी गोष्ट म्हणजे बेबी ना जे अळणी फूड जे आहे ते खात नाही आहे आता. म्हणजे मी जर अळणी आतापर्यंत त्याला सगळं अळणी अळणी देत होते, दोन तीन दिवसापासून मी ना थोडं थोडंसं मीठ वगैरे टाकायला चालू केलेलं आहे, ते पण पिंक मीठ. पण मला आज डॉक्टरांनी आश्चर्यचकित केलं आणि मला खूप बरं वाटलं. मला डॉक्टरांनी सांगितलं की तुम्ही आतापासून आता मीठ वगैरे, मीठ, साखर ह्या सगळ्या गोष्टी, म्हणजे जे आपण अडल्ट लोक जे फूड खातोय ते सगळं फूड आहे ना तुम्ही बेबीला देऊ शकतात. आता नॉर्मली असं होऊ शकतं की काही गोष्टी त्याला आवडणार नाही, काही गोष्टी आवडणार आणि तुम्ही फोर्स करायला जाणार. ॲज अ मदर तुम्ही खूप छान ड्युटी सांभाळता असं ते बोलले, पण सगळ्याच गोष्टी तो खाईल असं नाहीये. तर माझ्या बाबतीतही तसं झालेलं आहे, मी स्वतः तसं केलेलं आहे. तो जर खात नसेल ना, मी त्याला बळच बळच असं हा अजून याने खाल्लं नाहीये, सकाळपासून आतापर्यंत एवढा टाइम झाला तर अजून खाल्लं नाही. माझ्या मनातही येतात गोष्टी, जसं तुमच्या मनातही तुमच्या मुलांबद्दल येत असेल. तर dr.ने मला सिम्पली suggest केलेलं आहे की तुम्ही असा विचार करू नका, बाळा बाळा थोडा वेळ घेतात, बऱ्याच वेळेस फूडची टेस्ट त्यांना आता डेव्हलप व्हायला लागते. तुम्ही जर म्हण आत्ताच म्हणत असाल एक वर्ष झाल्यानंतर की अजून याला हे आवडत नाहीये, हे आवडतंय, तर तसं करू नका. कारण तसे अजून त्यांचे तसे टेस्ट बड्स वगैरे जे आहेत ते अशा काही डेव्हलप झालेले नाहीयेत. त्याच्यामुळे तुम्ही सगळ्या गोष्टी हळूहळू इंट्रोड्यूस करा. म्हणजे सगळ्याच गोष्टी, म्हणजे आपण जेवढं फूड खातोय, नाश्त्याचे दहा पंधरा प्रकार असतील, जेवणाचे दहा बारा प्रकार असतील, सगळं तुम्ही चालू करा. इव्हन पुरणपोळी, चपाती, आमटी, भात, भाज्या सगळं. तर हे ऐकून जरा बरं वाटलं की आपण आपल्यासारखं फूड आता बेबीला देऊ शकतो हळूहळू. आणि स्पायसेस वगैरे पण आता नॉर्मली चालू करा, गूळ, मीठ, तेल, तूप सगळ्या गोष्टी. तर हे त्यांनी मला छानपैकी suggest केलेलं आहे की तुम्ही आता हे स्टार्ट करू शकता. आणि त्यांनी सांगितलं मेन म्हणजे ना, आता इथून पुढे पक्ष्यांचे, प्राण्यांचे, फुलांचे, फळांचे, माणसांचे, वेगवेगळ्या गोष्टींचे पिक्चर्सवाले बुक्स आणा आणि त्याच्यासोबत त्या इंटरॅक्शन करा, त्याला शिकवा, जास्तीत जास्त त्याच्यासोबत टाइम स्पेंड करा, म्हणजे वस्तू सांगा. आणि जे मोठी थोडीशी त्याच्यापेक्षा मोठी जी मुलं आहेत त्याच्यासोबत त्याला खेळू द्या, त्यांच्यासोबत त्याला टाइम स्पेंड करू द्या. हे एक त्यांनी मला मेन सांगितलेलं आहे, म्हणजे जेणेकरून तो थोडासा बोलायला लागतो, इंटरॅक्शनचे स्किल वाढतात. आणि जे तुमचे घरी आजी आजोबा असतील त्यांच्यासोबत त्यांना टाइम स्पेंड करू द्या. आता बऱ्याच ठिकाणी आजी आजोबा वगैरे नसतात, तर it's okay, आपण ॲज अ पॅरेंट ते इनिशिएटिव्ह घ्यायचं, त्याच्यासोबत जास्तीत जास्त टाइम टाइम स्पेंड करून त्याला वेगवेगळे पिक्चरचे बुक्स वगैरे जे आहेत, ऑनलाईन बऱ्याच काही काही गोष्टी मिळतात, जे की आम्ही ऑलरेडी चालू केलेलं आहे. पण मी अजूनही विचार करते की मी आता बेबीसाठी वेगवेगळे पिक्चर्स, वेगवेगळे अजून मोठ्या कलरफुल जे आहेत त्याचे बुक्स वगैरे मी नक्कीच ऑर्डर करणार आहे. जेव्हा मी करेल तेव्हा तुम्ही तुमच्याशी नक्की शेअर करेल. तर हे एक त्यांनी मला छान सांगितलेलं आहे. काही गोष्टी बंद करायला लावलेल्या आहेत, ते म्हणजे आतापर्यंत एक वर्षापर्यंत ना व्हिटॅमिन डी आणि आयर्न आम्ही देत होतो. तर आता मला त्यांनी हे दोन्ही ते टॉनिक्स आहेत ते आता पूर्णपणे स्टॉप करायला सांगितलेलं आहे. फक्त त्यांनी सांगितलं आहे की सन एक्सपोजर जे आहे, म्हणजे जर तुम्ही जर सकाळी त्याला दहा पंधरा मिनिटं होईना पण उन्हामध्ये फिरवा, तर आम्ही ऑलरेडी अर्धा एक तास फिरवतोच त्याला, तर त्याचा काही प्रॉब्लेम नाहीये. पण ते म्हटले की सगळे दोन्ही जे टॉनिक्स होते ते सगळे बंद करा. त्याच्यानंतर.
इथून पुढे सॉफ्ट नॉन स्पायसी वगैरे जे आहे हे याच्याऐवजी तुम्ही आता थोडं थोडं फॅमिली फूड जे आहे म्हणजे फॅमिली फूड जे आहे ते इंट्रोड्यूस करा. आणि त्याच्या व्यतिरिक्त दूध जे आहे वरचं वरचं जे दूध आहे तर त्याच्यामध्ये तुम्ही वेगवेगळे शेक्स वगैरे बनवून त्याला पिऊ घालू शकता. म्हणजे चिकू शेक सगळ्या प्रकारचे ड्रायफ्रूट शेक, चिकू शेक, आंबा, त्याच्यानंतर केळी, सगळ्या प्रकारचे जे आपण शेक बनवू शकतो, मिल्क शेक वगैरे, त्या हिशोबाने वरच्या दुधामध्ये सगळे असे शेक वगैरे बनवून तुम्ही त्याला देऊ शकता. त्याच्यानंतर सगळ्यात महत्वाचं म्हणजे हायजीन. तर तुम्ही आता त्याला त्यांनी काही गोष्टी मला दिलेल्या आहे, पर्टिक्युलर बॉटल आणि पेस्टचं नाव दिलेलं आहे. तर त्यांनी सांगितलं की आता ह्याला ब्रश वगैरे करायला स्टार्ट करा. तर आता ब्रश वगैरे करायला सुद्धा स्टार्ट करणार आहे, कारण त्याचे ऑलरेडी पाच जे टीथ आहे ते आलेले आहे. त्याच्यामुळे dr.ने मला हा ॲडवाइस केलेला आहे की आता तुम्ही त्याचं ब्रशिंग वगैरे स्टार्ट करा. त्याच्यानंतर लहान मुलांचे ना खूप आता इथून पुढे डोक्यावर पडतात, चाल म्हणजे असं पडतात वगैरे, उभे राहिले की खाली पडू शकतात. त्याच्यानंतर तुम्ही जर चहा कॉफी घेणार असेल तर ते पटकन हात टाकू शकतात किंवा गरम त्यांच्या अंगावर ते उतून घेऊ शकतात, दरवाजामध्ये बोटं वगैरे अडकू शकतात. तर ते सगळ्या गोष्टी तुम्हाला अवॉइड करायच्या आहेत, जे की तो आत्ता आत्ताचपासूनच बेबी करतात की ड्रॉवर्स ओपन कर, त्याच्यामध्ये हात घाल, या सगळ्या गोष्टी. तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला दहा पटीने जास्त लक्ष द्यायचं आहे. म्हणजे हे त्यांनी मला खूप सिरियसली सांगितलं, कारण त्यांनी सांगितलं की याच्यामध्ये खूप मेजर ऍक्सिडेंट होऊ शकतात, कारण बेबी अजून छोटा आहे आणि आता जास्त तो ऍक्टिव्ह होणार, ऍक्टिव्हिटी जास्त करणार, त्याच्यामुळे तुम्हाला दहा पटीने जास्त आता इथून पुढे लक्ष द्यायचं आहे. हे त्यांनी मला खूप म्हणजे अगदी सिरियसली ही गोष्ट सांगितलेली आहे. कारण ऑलरेडी तो एक दोन म्हणजे तसं म्हणायला गेलं तर कसं आता बेबी डोर्स ओपन करतात, क्लोज करतात, छोटे छोटे ड्रॉवर्स असतात ते ओपन क्लोज करत असतात, वर बसतात, वर उभे राहतात, सपोर्टने खाली बसायचा पटकन प्रयत्न करतात. या गोष्टींपासून त्यांनी मला सांगितलं आहे की त्याला जे करायचं ते कळलं, पण तुम्हाला कॉन्स्टंटली त्याच्यावरती लक्ष हे ठेवायचं. जर एक दोन व्हिडिओमध्ये बघितलं असेल की बेबी ना आमचा स्वतःच्या हाताने चपाती वगैरे अशा काही गोष्टी खातोय, तर त्यांनी मला सांगितलं की तुम्हाला त्याला अजून एनकरेज करायचं आहे की जो स्वतःच्या हाताने खायला चालू करेल, मग त्याच्यामध्ये मी आता अजून इम्प्रुव्हमेंट करणार आहे. कारण मी आता काय करायचे, फक्त जे ड्राय ड्राय गोष्टी आहे ना त्या त्याच्या हातामध्ये द्यायची आणि तो खायचा. पण आता इथून पुढे मला हळूहळू त्याला चपाती भाजी किंवा ड्राय भाजी किंवा अशा भात वगैरे ह्या गोष्टी पण आता हळूहळू मी करणार आहे, जेणेकरून तो त्याच्या त्याच्या हाताने खाऊ शकेल. तर ह्याच्यामध्ये मला एक इम्प्रुव्हमेंट महत्वाची. आणि मी बऱ्याच ठिकाणी बघितलेलं आहे की जेव्हा बेबी जेवायला बसवतात वगैरे ना, टीव्ही किंवा फोन वगैरे लावून देतात, तर मला आज dr.ने दोनदा तीनदा एकदम क्लिअर सांगितलेलं आहे की ज्यावेळी बेबी जेवतो, तुम्ही म्हणाल तो जेवत नाही, इकडे पळतो तिकडे पळतो, तर चुकूनही त्याच्यासमोर सेलफोन किंवा टी व्ही वगैरे ऑन करून ठेवू नका आणि त्या करताना जेवण करताना ह्या गोष्टी प्लीज तुम्ही बंदच ठेवा. ते तुमच्यासाठी आणि त्याच्यासाठी खूप चांगलं राहणार आहे. तर मला हा हा सल्ला डॉक्टरांचा खूप आवडलेला. आता जवळजवळ तो एक वर्षाचा झालेला आहे. आम्ही अजिबात ना टी व्ही ना फोन वगैरे काही असं त्याला एकदम म्हणजे तो जेवतोय किंवा ऐकत नाही म्हणून त्याच्यासमोर फोन ठेवलाय आणि मग तो शांत राहील असं नाही केलेलं, आतापर्यंत नाही केलेलं. तर आतापर्यंत ह्या गोष्टी पाळल्या, तर इथून पुढे आम्ही नक्की त्या पाळणार आहोत. तर डॉक्टरांनी स्ट्रिक्टली हे मला suggest केलेलं आहे की इथून पुढे बेबी जास्त टँट्रम्स करतील, ऐकणार नाही, जास्त चिडचिड करतील, जास्त अंग सोडून देतील वगैरे, म्हणजे खूप आरडाओरडा करू शकतील, तर तुमचे पेशन्सही जाऊ शकतात. पण त्याच्यामुळे तुम्ही त्याच्यासोबत त्याच्यासोबत हातात ते सेलफोन किंवा टीव्ही वगैरे ऑन करून देण्याचा अजिबातही प्रयत्न करू नका. जेवढं तुम्ही त्याला फिजिकल इंटरॅक्टिव्ह स्वतः हे कराल ते बेटर राहील, पण टीव्ही आणि सेलफोन पासून तुम्ही दूरच ठेवा, असं मला त्यांनी एक छान ॲडवाइस दिलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्या मनामध्ये असा विचार आला होता की आता एक वर्षाच झालेला आहे तर ब्रेस्टफिडिंग वगैरे बंद वगैरे करायचं असं, पण मला डॉक्टरांनी सांगितलेलं आहे की बऱ्याच वेळेस आहे ना बेबी रात्री स्वप्न पडतात आणि ते मध्येच उठतात, रडायला लागतात. तुम्ही आणि माझ्या बेबीसोबतही अजून असं होतंय, तर त्यांनी मला सांगितलेलं आहे की तुम्ही अजून पाच महिने म्हणजे दीड वर्षाचा बेबी होईपर्यंत ब्रेस्टफिडिंग ही कंटिन्यू ठेवायची. बऱ्याच मुली घाई करतात, ब्रेस्टफिडिंग बंद करतात आणि त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम्स होऊ शकतात. त्यांनी माझ्याशी ते शेअर नाही केलं, पण त्यांनी मला एवढं suggest केलेलं आहे की अजून तुम्हाला पाच सहा महिने आहे जे की ब्रेस्टफिडिंग कंटिन्यू करायचं आहे, कारण इमोशनल टच, इमोशनल सपोर्ट हा आत्ता अजून ह्या वयामध्ये खूप इम्पॉर्टंट आहे मुलांना. तर त्यांना एकटं वाटू नये, झोपेमध्ये भीती वाटू नये आणि वेगवेगळे स्वप्न पडतात त्याच्यामुळे ते घाबरू वगैरे नाही, त्याच्यामुळे ते ऑटोमॅटिक तुमच्या जवळ येतात आणि थोडंसं फीड करायला मागतात, तर तुम्ही ते जरूर करा. पण एकदमच ब्रेस्टफिडिंग आत्ता सोडून द्यायचंय म्हणून असं काही विचार करू नका. तर मला तर त्यांनी सल्ला दिलेला आहे आणि मी काय ब्रेस्टफिडिंग लगेच सोडणार नाहीये, मी हे कंटिन्यूच करणार आहे. जो एक बेबी जो आहे अजून पाच सहा महिने वगैरे म्हणजे दीड वर्षाचा होईपर्यंत, आता तो एक वर्षाचा झालेला आहे, अजून एक पाच पाच चार पाच पाच सहा महिने तर मी कंटिन्यू करेल. तर ह्या सगळ्या गोष्टी मला तुमच्याशी डिस्कस करायचं होतं. मे बी तुम्हाला ह्या व्हिडिओमधून थोडीशी हेल्प होईल, कारण बऱ्याच गोष्टींमध्ये आपण घाई करत असतो आणि आपल्याला आजूबाजूला सांगणारे बरेच लोक असतात, कोणी पॉझिटिव्ह निगेटिव्ह सांगतं ना, त्यामुळे आपण घाबरून जातो की माझा बेबी, ह्याचा बेबी असा करतोय, मग माझा बेबी अजून का नाही करत आहे. याच्यामध्येच ह्या विचारामध्ये आपण स्वतः ऑलरेडी आपल्याला एवढे सगळ्या गोष्टींची स्ट्रेस असतं आणि ह्याचा स्ट्रेस घेऊन आपण अजून डिप्रेस होतो. तर त्याच्यापेक्षा बेटर वे हा सगळ्यात महत्त्वाचा, आपण स्वतःहून आता सगळे एज्युकेटेड आहोत, त्याच्यामुळे हे एक मस्तच लक्षात ठेवायचं सिम्पल की सगळे बेबी हे वेगवेगळे असतात, प्रत्येकाची डेव्हलपमेंट कमी जास्त होऊ शकते, त्याच्यामुळे कंपॅरिझन हा वे आउट नाहीये. आपण आपल्या मुलाला मुलासोबत जास्तीत जास्त टाइम स्पेंड करून स्क्रीन, टीव्ही ह्या गोष्टींपासून बाजूला ठेवून इंटरॅक्टिव्ह, फिजिकल ऍक्टिव्हिटी, सगळ्यांसोबत मिक्सअप होणं, या गोष्टींमध्ये जर लक्ष दिलं तर ऑटोमॅटिक आपला जो बेबी आहे छान ग्रोनअप होतो, डेव्हलपमेंट माइलस्टोन छान येतात. तर हेच मला तुमच्याशी ही गोष्ट शेअर करायची होती. आता राहायला बेबी, माझ्या बेबीबद्दलचं कन्सर्न्स, तर बेबीच्या सगळ्या गोष्टी ओके आहेत. तो सगळ्या साईडने फिट आहे. हाईट, वेट, उंची सगळ्या गोष्टी ओके आहेत. त्याच्यामुळे डॉक्टर बोलले की काही काळजी करायचं कारण नाहीये. आता इथून पुढे तुम्ही फक्त त्याच्या खाण्यापिण्याकडे आणि बाकीच्या गोष्टीकडे लक्ष. तो हा ब्लॉग मी इथेच एंड करते. भेटू आपण नेक्स्ट एक्साइटिंग ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब, शेअर्स, कमेंट्स नक्की करून जा. Bye bye.